नमस्कार, Swarnika's Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरपासून लच्छा पराठा आणि ते पण बनवणार आहोत आपण गव्हाच्या चपातीपासून. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात आणि पाहून घेऊयात काय रेसिपी आहे ते. या ठिकाणी आता सेटअप झालेला आहे आपला. थोडं छोटंसं पीठ घेतलं, त्याने काय करायचं, एक हात मारत आपलं स्वच्छच असतं, क्लीन केलेलं असतं, पण तरी पण एक काय असं थोडंसं असतं डस्ट, थोडीशी धूळ धुवून ठेवलं तरी, त्यासाठी अगोदर असं क्लीन करून घेऊयात आपण. पिठानेच आपल्याला असं क्लीन करून घ्यायचं आहे. पीठ घेतलेलं आहे मी थोडंसं. मी या ठिकाणी एवढा हुंडा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या म्हणजे ह्याच्यानुसार घ्या हुंडा, कमी जास्त बारीक मोठा. आपण याला लाटून घेऊयात. आपण ज्याप्रमाणे आपली रोजची चपाती बनवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा एवढी मोठी मी चपाती लाटून घेतलेली. माझ्या चपात्या मोठ्याच असतात, तुम्ही लहान साईज पण करू शकता किंवा मोठी करू शकता. आपण याच्या अगोदर काय टाकून घेणार आहे, लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. हे थोडंसं काळं मीठ आहे. मॅगी मसाला याने टेस्ट फार छान येते मॅगी मसाल्याने. धना पावडर, चटपटीत पाण्यासाठी आता आपण चाट मसाला टाकत आहोत. थोडेसे चिली फ्लेक्स, थोडासा ओवा घालत आहे, कुस्करून घातलेला आहे ओवा. थोडेसे जिरे ते पण कुस्करून घातलेत, हळद, सगळ्यात लास्ट मीठ. हे चांगलं मिक्स करून घेऊयात आपण. आता त्यामध्ये थोडंसं मी तेल घालत आहे बघा, तेलाशिवाय ते पसरणार नाही. आता हे काय करायचं, बोटाच्या साहाय्याने आपलं सगळं असं लावून घ्यायचं आणि नाही लागलं तर परत तेल ओतायचं आणि तेलामध्ये अजून हात घालून पुन्हा हे असं पसरून घ्यायचं. हे बघा आपलं तयार झालेलं आहे. ह्या सगळ्या वस्तू घालून आपण पिठामध्ये टाकून पण मळून घेऊ शकतो, पण काय ना आपल्याला लच्छा पराठा बनवायचा आहे ना, त्यासाठी आपण हे चपातीला सगळं वरतून लावलेलं आहे, नाहीतर अदरवाईज आपण पिठामध्ये टाकून हे सगळं एकत्र एकत्र पीठ मळू शकतो. आणि असा याचा फायदा काय होतो की घरातले असे बरेच सदस्य असतात की एकाला चपाती हवी असती, एकाला पराठा हवा असतो, अजून कोणाला काही हवं असतं. त्यासाठी आपण मग एकत्र पीठ मळून असं वेगवेगळं सगळ्यांसाठी करू शकतो. एकाला चपाती बनवू शकतो, एकाला पराठा बनवू शकतो. त्यासाठी असं वेगवेगळं आपण करू शकतो. घरात जर सगळेच खाणार असेल तुम्ही एकत्र पिठामध्ये टाकून गोळा मळू शकता, त्याचा चपाती लाटू शकता. आता याच्यावर आपण खूप सारी कोथिंबीर टाकणार आहोत. हे बघा आता कोथिंबीर आपण टाकून घेतलेली. आता ह्याला फक्त असं पसरवत हे साईडने ना पलटत जायचं एकावर एक. हे काय होतं ना, आपण ते कट केल्यामुळे खाली चिटकू बसतं, त्यासाठी ना असं थोडंसं हे करून पलटत जायचं. आता काय करायचं आहे, पूर्ण फोल्ड झाले याला असं परत ह्या साईडने असं फोल्ड करत यायचं असं. आता याला पुन्हा काय करायचं, असं दाबून घ्यायचं इथेच जागेवर. वरतून आपण पीठ घालून घेऊयात, कारण लाटायचं ना आपल्याला त्याला परत. तर आपण ह्याला लाटून घेऊयात.
हे बघा झालं आपलं लाडू, त्याला तव्यात टाकून घेऊयात. तव्यावर पण थोडं तेल टाकून घेऊया, नाहीतर काय ना सगळं चिटकेल ते तव्याला. तर आपण ह्याला आता पलटी मारून घेऊयात. बघा किती सुंदर दिसतोय हा दिसायला, चवीला पण खूप छान लागतो. बघा आपली ती चपाती, तो पराठा आपला शेकेपर्यंत मी इकडे दुसरा अजून एक बनवला. एक सोपी पद्धत अजून एक सांगते. याच्यावर पण कोथिंबीर पसरून घ्यायची आहे पुन्हा आपल्याला, आणि याचे कोने जे आहेत ना ते असे टाकायचे एकावर, आणि दुसरा कोना याच्यावर टाकायचा आहे. बघा असा त्रिकोण शेप आला पाहिजे. आणि खालची घडी ह्याच्यावर अशी फोल्ड करायची, असं पळपोटला पूर्ण पीठ लावून घ्यायचं आणि हा पराठा ठेवून ह्याच्यावर पण थोडंसं असं पीठ लावायचं वरतून, आणि ह्याला हाय त्या शेपमध्ये थोडंसं ना लाटून घ्यायचे हलकं हलकं. हे बघा झाला हा तयार. आता आपण काय करूया, दोन्ही साईडने तेल लावून घ्या. तुम्ही या ठिकाणी तूप आणि बटर पण लावू शकता, त्याने अजून चव वाढेल. पलटी करून घेऊयात आणि तेल लावून घेऊयात. हे बघा तयार आहे आपला लच्छा पराठा चपातीपासून बनवलेला. आता आपण ह्याला काढून घेऊयात. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि आता हा दुसरा टाकून घेतलेला आहे आपण. आता ह्याला पलटी करूया. तुम्हाला जी सोपी वाटेल पद्धत तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. ह्याला पण काय करायचंय, आलटी पलटी करून तेल लावून घ्यायचं दोन्ही साईड. बघा किती छान दिसत आहे. आणि आता हातून खोलला ना तर आतून मध्ये सगळी कोथिंबीर मसाला मस्त दिसतंय आतमधून. असं मधून जर आपण कापून त्याला बघितलं ना तर खूप छान आतमध्ये मसाला भरला खूप छान दिसतो. तुम्हाला जी पद्धत आवडेल तुम्ही त्या पद्धतीने करा. मी तुम्हाला दोन्ही सांगितलेले आहेत, जी सोपी वाटेल ते तुम्ही ट्राय करा. हे बघा आपला त्रिकोणी पराठा आहे बनवलेला आणि हे बघा आतमध्ये किती छान दिसत आहे. तुम्ही या पद्धतीने बनवू शकता, तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने बनवा. आणि हा दुसरा एक आहे बनवलेला लच्छा. हे बघा ह्याचे कसे हे निघाले आहेत लेयर्स. ते अजून थोडंसं अजून असं दाबला की ते अजून लेअर निघतील, जसं दाबेल तसा साईड साईडने. हे बघा तर तुम्हाला हे माझी पराठा बनवलेली रेसिपी कशी वाटली, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.